आई, आपण लाडू करूयात?
हो, डिंकाचे बनवूया.
हो, चालेल. इकडे आपले शेफ.
हे व्हायला लागतं. असा फुलतो.
हं.
साखर पूर्ण म्हणजे साखर बुडेल इतकंच पाणी घालायचं.
हं, हं.
साखर बुडेल इतकं पाणी हाच अंदाज असतो.
ओके.
आणि साखर पूर्ण विरघळते आणि पहिली उकळी आली की बंद करायचं, पाक झालेला असतो.
ओके.
हे जर परत असं वर गेलं तर तो डबल पाक झालेला आहे, मग तुमचे लाडू आपटून
हं. <laughs> येस.
हे हा एक तारीख ही बघ, हा झालेला आहे.
बेस्ट. हं, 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 हं.
त्यामुळे आता हे पटपट वळायला लागतात, तर आपण दोघी वळू.
ओके.
तुला हे लाडू झाले तयार.
वाह! <laughs> मस्त. वासच इतका छान येतोय.